Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते माजी मंत्री सौ.शशिकला जोल्ले यांचा सत्कार. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी इचलकरंजी विधानसभेच्या निरीक्षक आमदार सौ.शशिकला जोल्ले वहिनी व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांची बिरेश्वर बँकेच्या प्रधान कार्यालय एकसंबा येथे सदिच्छा भेट घेत विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार सौ.शशिकला जोल्ले यांनी मोलाचे सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानले. आमदार सौ.शशिकला जोल्ले यांच्या नुकत्याच झालेल्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छाही दिल्या. तसेच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर राहुल आवाडे यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व इचलकरंजी विधानसभेच्या निरीक्षक आमदार सौ.शशिकला जोल्ले यांनीही आमदार राहुल आवाडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.